या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur.
लाडके आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी व तसेच या पॅनलचे दुसरे प्रमुख दिलीपरावजी मानेमालक हसापुरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जो काही आमचा पॅनल शेतकरी सिद्धेश्वर शेतकरी पॅनल उभा केलेला होता, त्यामध्ये आम्हाला घवघवीत यश आलेलं आहे. आणि त्यातून आज सभापती व उपसभापती निवड होती आणि माझी या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी निवड झालेली आहे. आणि तो तो निवड हा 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 एक सामान्य कार्यकर्त्याला सचिन दादा यांनी दिलेला आहे. आणि सचिन दादांनी जो माझ्यावर विश्वास ठेवून मला जो उपसभापतीपदी विराजमान केलेला आहे, तरी त्याची मी जाण ठेवून त्या सर्व आपल्या सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांचे जे काही बाजारभाव असतील, त्यांना जो योग्य मोबदला मिळाला पाहिजे, त्यांना योग्य भाव मिळाला पाहिजे, ज्या काही त्यांच्या सोयीसुविधा आहेत त्या सर्व मी करणार आहे. आणि आज जो काही माझा मान सन्मान होत आहे त्याला एकमेव म्हणजे सचिन दादा कल्याण शेट्टी हे कारणीभूत आहेत आणि त्यांचा मी पूर्ण आभारी आहे.
सचिन दादा, तुम आगे बढ़ो.